बघा, नववीचा आहे भूमिती, दुस चौथं चॅप्टर आहे, सराव संच चार पॉईंट एक, त्रिकोण रचना, कन्स्ट्रक्शन ऑफ ट्रायंगल्स. आता ह्या फोर पॉईंट वनमध्ये जो प्रॅक्टिस सेट आहे याच्यामध्ये आपल्याला काय शिकून काय दिलेलं असणार आहे? त्रिकोणाचा पाया, पायालगतचा एक कोन आणि उरलेल्या दोन बाजूंच्या लांबीची बेरीज दिली असता या तीन गोष्टी असतील, त्याच्यावरून आपल्याला त्रिकोण काढायचा आहे. तेच to construct a triangle when its base and angle adjacent to the base and the sum of the lengths of the remaining sides is given. याच्यावर पहिले एक्झाम्पल आहे. त्रिकोण पी क्यू आर असा काढा की पाया क्यू आर बरोबर चार पॉईंट दोन सेंटीमीटर, माप कोन क्यू बरोबर चाळीस अंश आणि पी क्यू अधिक पी आर बरोबर आठ पॉईंट पाच सेंटीमीटर. तेच सेमीवाले इंग्लिशवाले, Construct triangle P Q R in which Q R is equal to four point two centimeter, measure angle Q is equal to forty degree and P Q plus P R is equal to eight point five centimeter. एकदम इझी आहे, लक्ष द्या. क्यू आर सर्वात आधी क्यू आर घ्यायचा, किती आहे? चार पॉईंट दोन सेंटीमीटर, फोर पॉईंट टू. स्केलवरती चार पूर्ण आणि त्याच्यासमोर दोन मिलीमीटर बारके आहे त्याचे पॉईंट करून घेऊ, जास्त मोठे नाही जास्त लहान नाही. क्यू आर याचं माप टाकून देऊ. किती आहे? फोर पॉईंट टू सेंटीमीटर झालं. मग आता क्यू जो कोन आहे हा चाळीस अंशाचा आहे, म्हणजे फोर्टी डिग्री. मग कोन मापक डीच्या साहाय्यानं क्यू या बिंदूवरती डी ठेवायची. ब व्यवस्थित हा नव्वद अंशाचा आणि हा पॉईंट मॅच झाला पाहिजे. क्यू या बिंदूवर ठेवला, बघा चाळीस, दहा वीस तीस चाळीस, फोर्टी डिग्री झालं. त्याच्यामधून काय करू, स्केलच्या साहाय्यानं लाईन ड्रॉ करायची, लांब बिलकुल लांब काढायची, ज्याला आपण रे असं म्हणू, किरण असं म्हणू, काढला. आणि याचं माप जे आहे दिलेलं गणितामध्ये ते किती आहे? चाळीस अंश, फोर्टी डिग्री दिलं. त्याच्यानंतर बघा काय म्हटलेलं आहे, P Q plus P R eight point five centimetre. मग काय करायचं याच्यामध्ये, आठ पॉईंट पाच सेंटीमीटर अंतर घ्यायचं चॉकमध्ये, म्हणजे झिरोपासून सुरुवात करायची, एट पॉईंट फाईव्ह आठ सेंटीमीटर आणि पाच मिलीमीटर, एट पॉईंट फाईव्ह तेवढं बघा चॉकमध्ये अंतर घ्यायचं.
घेतलं. क्यू या बिंदूवर चॉक ठेवा. क्यू आणि आर डॉट करून घ्या. क्यू या बिंदूवर चॉक ठेवा. किती घेतलं बघा आपण, आठ पॉईंट पाच घेतला, एट पॉईंट फाईव्ह असा आर्क मारला, दिसते. मग आता हा जो बिंदू आला आपला, हा जो पॉईंट आला इथं, जो आर्क मारला, हे डिस्टन्स आपण किती घेतलेलं आहे, एट पॉईंट फाईव्ह, बरोबर आहे. मग काय करू, त्याला माप देऊन टाकू. एट पॉईंट फाईव्ह सेंटीमीटर दिलं. मग आता ह्या जो बिंदू घेतला, आपल्याला त्रिकोणाचा उरलेला पी बिंदू आहे माहिती आहे, पण या बिंदूला जे नाव आहे या पॉईंटला हे वेगळं द्यायचं. समजा पी क्यू आर सोडून कोणचंही द्या. समजा आपण याला ए दिलं, काय दिलं, ए. मग ए आणि आर हा जोडून घ्यायचा. ए आणि आर काय करायचा, जोडून घ्यायचा. स्केलच्या साहाय्याने जोडला. मग आता काय करायचं, ए आणि आर आपण जोडला. बघा आता ए आर आपल्याला दुभागायचं, म्हणजे त्याचे दोन भाग करायचे. हा ए, हा आर आणि हा ए. हा अर्ध्यापेक्षा जास्त अंतर चॉकमध्ये घ्यायचं, अर्ध्यापेक्षा जास्त. एक आर्क इकडं मारायचा, वरती लांब मारायची आर्क हा, आणि एक आर्क खाली मारायचा. तो चॉक उचलायचा, या बिंदूवर ठेवायचा, एक आर्क वरती, एक आर्क खालती. असे दोन्ही आर्क कुठंतरी छेदतात आपले, बरोबर आहे. हे इथं छेदत आहे, हे इथं छेदत आहे. मग त्याच्यामधून काय करायची, लाईन ड्रॉ करायची. दोन्ही आर्क जिथं छेदतात त्यांच्यामधून स्केलच्या सहाय्याने लाईन ड्रॉ करू आपण. हे बघा, ही लाईन आपण ड्रॉ केली, दिसते. हा झाला तुमचा इथं परपेंडिक्युलर, परपेंडिक्युलर नाईन्टी डिग्री. आणि ए क्यूला कुठं छेदते ती लाईन बघा, ए क्यूला जिथं छेदते तिथं पॉईंट करा आणि उरलेल्या त्रिकोणाचा बिंदू जो आहे तो आपला पी, त्याला पी हे नाव द्या. त्याच्यानंतर पी आणि आर स्केलच्या सहाय्यानं काय करा, जोडून घ्या.
पी आणि आर स्केलच्या सहाय्यानं जोडून घ्यायचं. तुमचं असं लक्षात येईल की जेवढं पी ए म्हणजे ए पी अंतर आहे तेवढंच पी आर असणार आहे. मग आता आपल्याला काय सांगितलेलं आहे की पी क्यू अधिक पी आर बरोबर आठ पॉईंट पाच आलं. तुम्ही जर स्केलच्या सहाय्यानं मापलं पी पासून क्यू पर्यंतचं अंतर, तर माझं पी क्यू भरलं पाच पॉईंट दोन, माझं पी क्यू भरलेलं आहे फाईव्ह पॉईंट टू. आता पी आर बघू, कारण P Q plus P R सांगितलं. बघा पी आर किती आलेला आहे तीन पॉईंट तीन, पी आर किती आलेला आहे थ्री पॉईंट थ्री. मग यांची बेरीज केली, पाच तीन किती आलं एट पॉईंट फाईव्ह सेंटीमीटर. अशा पद्धतीनं आपल्याला सर्व एक्झाम्पल सोडवायचे आहेत. आता परत बघा दुसरं एक्झाम्पल सेकंड नंबरचं. सेकंड नंबरचं एक्झाम्पल काय म्हटलेलं आहे, त्रिकोण एक्स वाय झेड असा काढा की पाया वाय झेड बरोबर सहा सेंटीमीटर, एक्स वाय अधिक एक्स झेड बरोबर नऊ सेंटीमीटर आणि माप कोन एक्स वाय झेड बरोबर पन्नास अंश. तेच const construct triangle X Y Z in which Y Z is equal to six centimetre, X Y plus X Z is equal to nine centimetre, measure angle X Y Z is equal to fifty degree. आता वाय झेड सहा सेंटीमीटर, सेम प्रोसेस तीच आपली, सिक्स सेंटीमीटर म्हणजे सहा सेंटीमीटर, हा वाय आणि हा झेड, हे थोडे पॉईंट करायचे दिसले पाहिजे. आता ह्याचं माप किती सहा सेंटीमीटर आहे ना, मग तेवढं घेऊन टाकू आपण. झालं. नंतर वाय जो कोन आहे हा किती सांगितला पन्नास अंश, तसंच कोन मापक घ्यायचा, वाय या बिंदूवर व्यवस्थित ठेवायचा, फिफ्टी डिग्री, दहा वीस तीस चाळीस पन्नास. आणि काय करायचं, स्केलच्या सहाय्यानं लांब लाईन ड्रॉ करायची वाय या पॉईंटमधून. रे म्हणू शकतो त्याला, किरण म्हणू शकतो, तुम्हाला जे योग्य वाटत असेल ते म्हणा. तसं तर त्याला आपण किरण म्हणजे रे म्हणत असतो गणिती भाषेत.
इथं झालं समजा म्हणजे त्याला माप देऊन टाकू आपण पन्नास अंश, फिफ्टी डिग्री. मी तुम्हाला सांगितलं वाय झेड एक्स आहे, पण याच्या व्यतिरिक्त त्याला नाव द्यायचं त्या पॉईंटला. आता अंतर सांगितलं आपल्याला किती, नऊ सेंटीमीटर. मग तेवढं चॉकमध्ये अंतर घ्यायचं, झिरो आणि नऊ. काय करायचं, चॉकमध्ये तेवढं अंतर म्हणजे डिस्टन्स घ्यायचं. त्याच्यानंतर काय करायचं, वाय या पॉईंटवर चॉक ठेवायचा. मग यासारखं एक आर्क मारायचा, हा मारला आर्क. मग आर्क जो आहे त्या किरणवरती, त्या रेवरती कुठं छेदते इथं वेगळंच नाव द्यायचं. आता आप मी सुरुवातपासून ए देत आहे म्हणून आता मी यालाही नाव काय देतो, ए देतो. आणि ए पासून वायपर्यंतचं अंतर काय त्रिकोणाव्यतिरिक्त द्यायचं, कारण एक्स वाय झेड आहे ना आपला, एक्स व्यतिरिक्त कुठलंही देऊ शकता तुम्ही आता. मग आता यांचं माप आपण न नऊ सेंटीमीटर घेतलेलं आहे, बरोबर आहे. मग ते माप टाकून देऊ आपण त्यांचं जे घेतलेलं आहे ते. नाईन सेंटीमीटर. हे माझं थोडं डिस्टन्स जास्त झालं, तुम्ही थोडं जवळ घ्यायचं. हां, त्याच्यानंतर ए आणि झेड सरळ सरळ जोडून घ्यायची, घेतली जोडून. मग ए आणि झेड आपल्याला दुभागायचे, म्हणजे सारखे त्याचे दोन भाग करायचे. मग काय करत असतो आपण, मी सांगितल्याप्रमाणे झेड ए पॉईंट केला, ए पॉईंट केला. मग काय करायचं, अर्ध्यापेक्षा जास्त डिस्टन्स चॉकमध्ये घ्यायचं. मग एक आर्क इकडे मारायचा, एक आर्क इकडं मारायचा, तोच चॉक उचलायचा, ए या बिंदूवर ठेवायचा, एक आर्क वरती, एक आर्क खाली. दोन्ही आर्क कुठंतरी छेदतात आपले, तिथं पॉईंट करून घ्यायची, जिथं छेदतात तिथं इथं छेदले. मग त्यांच्यामधून काय करा, एक परपेंडिक्युलर ड्रॉ करा, जी काढा लंब, हा काढली आपण, दिसत असेल तुम्हाला. हा इथं नव्वद अंशाचा दाखवा आणि ए वायला कुठं छेदते ते बघा, जिथं छेदते तिथं पॉईंट करा. त्याला नाव कुठलं आपलं एक्स, त्याला नाव कुठलं देसाल एक्स. एक्स आणि झेड काय करा, जोडून घ्या.
जे एक्स ए डिस्टन्स आहे तेवढं डिस्टन्स आपलं काय असणार आहे? एक्स झेड असणार आहे. आता जर मापलं आपण तर एक्स वाय आणि एक्स झेड मिळून किती भरते? नऊ सेंटीमीटर भरते. आता तुम्ही बघसाल, कारण व्हिडिओ जास्त लांब होत आहे त्याच्यामुळं मी आता काही मापत नाही. हां, तुम्ही मापसाल, एकही मिलीमीटरचा फरक पडत नाही. इथं झालं दुसरा क्वेश्चन. त्याच्यानंतर आता लगेच आपण तिसरा क्वेश्चन घेणार आहे, लक्ष असू द्या. आता तिसऱ्या क्वेश्चनमध्ये काय म्हटलं, त्रिकोण ए बी सी म असा काढा की पाया बी सी बरोबर सहा पॉईंट दोन सेंटीमीटर, मेजर आहे मापकोन ए सी बी बरोबर पन्नास अंश म्हणजे सी अपॉन ए बी अधिक ए सी बरोबर नऊ पॉईंट आठ centimetre. Construct triangle A B C in which B C is equal to six point two centimetre, measure angle A C B is equal to fifty degree, A B plus A C is equal to nine point eight. आता बी सी सांगितलं सहा पॉईंट दोन सेंटीमीटर बरोबर घेऊन टाकू आपण. आता सहा पॉईंट दोन आहे, हा सहा पूर्ण आणि त्याच्यासमोर दोन मिलीमीटर. हा बी, सॉरी, हा पहिले सी घेऊ, बी घेतलाच चालते, असं काही नाही आहे, नंतर बी घेऊ, कारण आतापर्यंत आपण त्या पद्धतीने घेतलं म्हणून कसं आता काही चेंज करत नाही मी. त्याचं डिस्टन्स जे आहे ते अंतर टाकून घेऊ आपण, किती आहे सिक्स पॉईंट टू. हा आकृत्या नेहमी पेन्सिलनंच काढायच्या असते फिगर, ते तुम्हाला दिसायसाठी काढावं लागत आहे. किती दिलेलं आहे गणितामध्ये, किती घेतलं आपण सिक्स पॉईंट टू सेंटीमीटर. त्यानंतर सी हा कोन कितीचा आहे पन्नासचा, सी अँगलवरती मॅच करा कोनमापक ज्याला डी असं म्हणतो. हां फिफ्टी डिग्री आहे, पन्नास अंश घ्या. त्याच्यानंतर स्केलच्या सहाय्याने एक लांब लाईन ड्रॉ करा, म्हणजे लाईन म्हणजे ज्याला आपण रे किरण असं म्हणतो. सीला कोणाचं माप जे आहे ते द्या, किती फिफ्टी डिग्री पन्नास अंश. मी तुम्हाला सांगला बी सी आणि उरला ए, याच्या व्यतिरिक्त वेगळं नाव द्यायचं त्या बिंदूला, पण अंतर किती दिलेलं आहे बघा आपल्याला आता नाईन पॉईंट एट, नऊ पॉईंट आठ सेंटीमीटर. मग तेवढं चॉकमध्ये आपल्याला अंतर घ्यायचं आहे. हा आपला झिरो नऊ पूर्ण, त्याच्यासमोर आठ मिलीमीटर म्हणजे आठ बारक्या रेषा.
तेवढं चॉकमध्ये डिस्टन्स घ्या, तेवढं अंतर घ्या. त्याच्यानंतर सी आणि बी पॉईंट करून घ्या. नाईन पॉईंट एट घेतला आपण. बघा, आर्क मारला. मग या किरणवरती, रेवरती जिथं छेदत असेल त्याला वेगळं नाव द्या. आता ए बी सी त्रिकोण आहे, तर याला आपण काय देऊ? एक्स नाव देऊ. ए आणि बी जॉईन करून घ्या, म्हणजे जोडून घ्या. जोडलं. एक्स आणि बी तू बघायचं मगाच्याच सारखं आपले काय करायचं? अर्ध्यापेक्षा जास्त डिस्टन्स घ्यायचं चॉकमध्ये. एक आर्क वरती, दुसरा आर्क खाली. तेच उचलायचा जसाच्या तसा. एक्स वरती एक आर्क, वरती एक आर्क, खाली. दोन्ही आर्क कुठंतरी छेदत असेल त्याला असे पॉइंट करा, पॉइंट करा आणि त्याच्यामधून परपेंडिक्युलर म्हणजे लंब काढा व्यवस्थित. हा नव्वद अंश. आणि एक्स आणि सीला जिथं तो लंब छेदत असेल त्याला बिंदू करा आणि त्याला कुठलं नाव द्या आपल्या त्रिकोणाचं? ए. हे माप आपलं लिहिलं नाही, मी टाकलं नाही, तर हे मापा माप टाकून देतो. मेजरमेंट किती आहे? नाईन पॉईंट एट सेंटीमीटर आहे ना? नाईन पॉईंट एट सेंटीमीटर झालं. मग ए आणि बी जॉईन करून घ्या. तर काय होईल? जेवढं x A A x distance आहे तेवढंच ए बीचं असेल. तुम्ही जर मापलं ए बी आणि ए बी आणि ए सी, तर हे बरोबर एक्झॅक्ट नाईन पॉईंट एट सेंटीमीटरच भरेल, एक मिलीमीटरचा फरक पडणार. त्यानंतर लास्ट क्वेश्चन चौथा काय म्हटलेलं आहे? त्रिकोण ए बी सी असा काढा की पाया बी सी बरोबर तीन पॉईंट दोन सेंटीमीटर, कोन ए सी बी बरोबर पंचेचाळीस अंश आणि त्रिकोण ए बी सीची परिमिती दहा centimetre. Construct triangle A B C in which B C is equal to three point two centimeter, angle A C B is equal to forty-five degree and perimeter of triangle A B C is ten centimeter. बघा, इथं चेंज झालेला आहे हा. एक्झाम्पलमध्ये बी सीची व्हॅल्यू तुमच्या पुस्तकामध्ये जी दिलेली आहे, फाईव्ह पॉईंट काही दिलेली आहे, त्याच्याऐवजी थ्री पॉईंट टू घेसाल तरच एक्झाम्पल येईल. फाईव्ह पॉईंट टू घेतलं तर एक्झाम्पल चुकते हा, लक्षात ठेवजा. ही व्हॅल्यू घेजा थ्री पॉईंट टू.
करेक्शन करून घ्यायचा पुस्तकामध्ये. आता इथं आपल्याला थोडं वेगळं म्हणजे कसं परिमिती दिली हा, कारण आतापर्यंत ए बी अधिक बी सी बरोबर एवढं तेवढं दिलेलं होतं, पण आता दिलेलं आहे का? मग आता ते काढायचं आहे. आता बघा आपण काय करू, पहिले आपल्याला माहिती आहे त्रिकोण ए बी सीची परिमिती बरोबर सर्व बाजूंची बेरीज. सर्व म्हणजे काय रे बा, तिन्ही बाजूंची, बरोबर आहे. त्रिकोणाला तीनच बाजू असतात. तेच इंग्रजीमध्ये perimeter of a triangle is equal to sum of all sides, बरोबर आहे. मग आता बघा, मग आता ए बी सीची परिमिती, बरोबर आहे, ए बी सीची परिमिती बरोबर बाजू, बाजू काय होतील, एक ए बी, एक बी सी आणि तिसरी ए सी, तीन बाजू, बरोबर आहे. मग आता परिमिती दिलेली आहे किती आपल्याला, perimeter of triangle A B C दहा, त्याच्यापैकी ए बी दिलेली नाही, बी सी किती आहे तीन पॉईंट दोन, ए सी माहीत नाही, मग हे तीन पॉईंट दोन डाव्या साईडला गेले, अधिकचे काय येतील वजा थ्री पॉईंट टू, मग is equal to हे काय आलं A B plus A C. मग आता बघा हे दहा पॉईंट झिरो वजा तीन पॉईंट दोन बरोबर ए बी अधिक ए सी. हां, आता यांची वजाबाकी इथं सांगतो मी तुम्हाला, दहा पॉईंट शून्य वजा तीन पॉईंट दोन काय होईल, हा इकडे शून्य, हे झाले दहा, याच्यावर काठ मारला एक तिकडे गेला, इथं नऊ, हे झाले दहा, दहातून दोन गेले अठरा आले, दशक चिन्हाखाली दशक, नऊमधून तीन गेले किती सहा राहिले, म्हणजेच six point eight is equal to A B plus A C. हेच व्यवस्थित लिहिलं, ए बी अधिक ए सी बरोबर किती आलं सहा पॉईंट आठ सेंटीमीटर. आता आपण काय करू, जे ज्या स्टेप आहे त्या स्टेप फॉलो करून एक्झाम्पल सोडू. हां, बी सी आहे तीन पॉईंट दोन सेंटीमीटर घेऊन टाकू, बघा थ्री पॉईंट टू सेंटीमीटर, तीन पूर्ण त्याच्यासमोर दोन मिलीमीटर, हा बी हा सी, याचं माप टाकू.
Three point two centimetre झालं. मग बी सी, तर सी अँगल दिला, तर पहिले काय करा, इथं सी घेसाल ना मगाच्या सारखं, बी नंतर घेसाल, कारण आता बदलायला पुरत नाही. आधी सी घ्यायचा, नंतर बी घ्यायचा, अजून कन्फ्युजन असाल तुम्ही. सी हा किती मापाचा आहे आपला दिलेला बघा, फोर्टी फाय डिग्री तेवढा घ्यायचा. पंचेचाळीस अंश आहे. सी या बिंदूवरती ठेवलं आपण फोर्टी फाय डिग्री, चाळीसच्या समोर पाच रेषा, पंचेचाळीस. काय करा, स्केलच्या सहाय्यानं किरण काढा सी या बिंदूमधून. याला याचं माप द्या फोर्टी फाय डिग्री. त्यानंतर बी सी ए, ए व्यतिरिक्त कुठलंही नाव द्या आणि ते किती दिलं घे काढलं आपण A B six point eight, तेवढं डिस्टन्स घ्या चॉकमध्ये सहा पॉईंट आठ सेंटीमीटर, सहा पूर्ण, त्याच्यासमोर बारक्या किती रेषा, आठ रेषा, six point eight centimetre distance घ्या. पेन्सिलची आणि खुलली त्याच्यामुळे आता पेन घेत आहे मी. सिक्स पॉईंट एट आहे हा, तेवढं डिस्टन्स घेतलं चॉकमध्ये. सी या बिंदूवर चॉक ठेवा, ठेवला, एक आर्क मारा, मारला आर्क, त्या बिंदूला नाव द्या वेगळं, इथं पी ए नाव देऊ आपण. हम्म. मग आता पी आणि बी काय करा, जोडून घ्या. पी आणि बी जोडून घ्या. जोडलं आणि यांचं माप टाकून घेऊ आपण. किती घेतलेलं आहे आपण, सिक्स पॉईंट एट सेंटीमीटर.
Six point eight centimetre. मग काय करत असतो आपण आता? पी बी दुभागायचा, बरोबर आहे. मग डॉट करून घेतले, अर्ध्यापेक्षा जास्त अंतर घेतलं, एक आर्क इकडं, दुसरा आर्क इकडं. तो चॉक उचलला, पी या बिंदूवर ठेवला, एक आर्क वरती, एक आर्क खाली. दोन्ही आर्क जिथं छेदत असेल तिथं पॉइंट करायचे आणि त्याच्यामधून परपेंडिक्युलर काढायचा. इथं नाईंटी दाखवा आणि पी सीला कुठं छेदते त्याला बिंदू द्या, तो परपेंडिक्युलर लंब, त्याला नाव द्या ए. ए आणि बी जोडून घ्या, म्हणजे जेवढं ए पीचं डिस्टन्स आहे पी एचं आहे तेवढंच कशाचं राहील ए बीचं. जर तुम्ही मापलं ए बी अधिक ए सी तर तुमचं सिक्स पॉईंट एट सेंटीमीटर, सहा पॉईंट आठ सेंटीमीटरच भरणार. इथं तुमची एक्झरसाईज संपली. व्यवस्थित अभ्यासा.